नमस्कार मित्रांनो, मी दिव्या पूजा नितीन ढेंगे. आज पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं दिव्या ट्रॅव्हल्स डायरी या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, महाशिवरात्री निमित्ताने मी हा विशेष व्लॉग करत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आपण पुण्याचे वेरूळ म्हणून ओळखले जाणारे भुलेश्वर मंदिराला भेट देणार आहोत. भुलेश्वर मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे. तर चला मग आपण मंदिराकडे जाऊया.
भुलेश्वर हे मंदिर पुण्यापासून 50 किलोमीटरच्या अंतरावर आहे. भुलेश्वर मंदिराला फार मोठा इतिहास आहे, तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या शिवमंदिरास भुलेश्वर महादेव किंवा यवतेश्वर असेही म्हणतात. भुलेश्वराचे भव्य मंदिर भुलेश्वर डोंगरावर वसलेले आहे. या हेमाडपंथी मंदिराची निर्मिती 13व्या शतकातील आहे. सुरुवातीला आपण मंदिराचा बाह्य भाग बघूया आणि नंतर आतील भाग बघूया. या मंदिराच्या आवारातील या मंदिराच्या खाली गुफा आहे, ती आता आपण बघूया.
ही गुफा आहे, कदाचित याचा वापर ध्यान करण्यासाठी व्हायचा.
उंच अशा चौथऱ्यावर या मंदिराचे बांधकाम झालेले आहे. बाजूला आपल्याला दीपमाळ सुद्धा पाहायला मिळते. या मंदिराचा खालचा भाग हा दगडात आणि वरचा भाग विटांमध्ये बांधलेला दिसतो. मंदिराच्या समोर फार मोठी पितळाची घंटा सुद्धा आहे.
मंदिराचा बाह्य भाग बघून झाला तर आता आपण मंदिराचा आतील भाग बघूया. मंदिराच्या दगडी प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर भव्य असा दगडी सभामंडप आपल्याला पाहायला मिळतो. थोडे अंतर चालत गेल्यावर आपल्याला मंदिराचे मुख्य द्वार लागते. मंदिराच्या मुख्य दरवाजातून प्रवेश केल्यावर आपल्याला वट्यावर लांब कासव पाहायला मिळतो.
महादेवाच्या पिंडीच्या समोर असलेला हा मोठा नंदी, या नंदीचे मुख महादेवाच्या पिंडीकडे सरळ नसून थोडेसे तिरकस आहे.
आणि
तर हे तिरकस का आहे, तर मी हे तुम्हाला पुढे सांगणार आहे.
वर्षातून एकदा म्हणजे 28 मार्च रोजी पहिले सूर्यकिरण महादेवाच्या पिंडीवर पडावे म्हणून नंदीची मान ही तिरकस आहे. पूर्वी मूळ मंदिर व नंदी मंडप स्वतंत्र होता. 18व्या शतकात झालेल्या जीर्णोद्धारानंतर हे मंदिर एका छताखाली आले. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात शंकराची सुंदर अशी पिंड आहे. तर आता आपण त्या पिंडीचे दर्शन घेऊयात. या पिंडीवरचे हे लिंग निघते आणि या लिंगाच्या खाली अजून 3 लिंग आहेत. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे. आजही या पिंडीखाली दुधाची वाटी ठेवली जाते. सकाळी आणि संध्याकाळी प्रसाद ठेवला जातो. सकाळी ठेवलेला प्रसाद संध्याकाळी नाहीसा होतो. अशी या शिवलिंगाची महिमा आहे. गाभाऱ्याच्या प्रत्येक द्वारावर सुबक असं कोरीव काम पाहायला मिळते. मंदिराच्या भिंतीवरील शिल्पात कोरीव काम व मूर्तिकाम अद्वितीय आहे. यवनांच्या आक्रमणामुळे भुलेश्वर मंदिराचे फार नुकसान झालेले, तरीही आज शिल्लक राहिलेल्या शिल्पांमुळे येथील सौंदर्य आजही टिकून आहे.
या मंदिराचे विशेष काय, तर या मंदिरातील गणेशाची मूर्ती स्त्री वेशात दाखवलेली आहे. गणपतीला स्त्री वेशात दाखवलेले हे एकमेव मंदिर आहे. या गणपतीचे नावे लंबोदरी गणेश्वरी असे आहे.
स्त्रीवेषातील भगवान गणेश, भगवान शंकर, भगवान कार्तिकेय यांचे अद्वितीय चित्र आणि शिल्पकाम. या मंदिरात मोठ्या प्रमाणात मानवी व देवतांची शिल्पे आहेत, जसं की अप्सरा, गणेश, पार्वती, शंकर अशा बऱ्याच मूर्त्या कोरलेल्या आहेत.
मंदिरामध्ये जिकडे नजर जाईल तिकडे आपल्याला काळ्या पाषाणातील सुंदर असं कोरीव काम केलेले दिसते.
देवळाभोवती असलेल्या ओवरामध्ये अनेक देवादेवतांची मूर्ती आहेत.
या ओरीमध्ये विठ्ठल रुक्माई यांची सुंदर अशी मूर्ती स्थापन केलेली आहे. मंदिराचे काम अप्रतिम आहे, बघतच राहावे असे वाटते. या शिल्पांच्या दुनियेतील मूर्तिकला, शिल्पकाम, सौंदर्य, कलाविष्कार पाहून आपण भारावून जातो.
भुलेश्वर मंदिराबाबत खूप साऱ्या अशा दंतकथा आहेत. त्यातील एक दंतकथा अशी आहे की एकदा भगवान शंकर या मंदिरात ध्यान करत होते. मग पार्वती मातेने आदिवासी स्त्री भूषेत येऊन भगवान शंकरासाठी नृत्य केले आणि महादेवाला पार्वतीच्या सौंदर्याची भुरळ पडली आणि त्यांचा हिमालयामध्ये विवाह झाला. भगवान शंकराला पार्वतीचे सौंदर्य बघून भूल पडली, म्हणून या ठिकाणाला भुलेश्वर असे म्हणतात. या मंदिराच्या शुभशोभनात कुंभ, कमळ, मकर, कीर्तिमुख ही शुभचिन्हे वापरलेली आहेत. मंदिराच्या डाव्या बाजूला रामायण तर उजव्या बाजूला महाभारत कोरलेले आहे. अशा या सुंदर शिल्पांमध्ये हत्ती, घोडे, उंट, गाय, बैल, सिंह कोरलेले आहे.
भुलेश्वर मंदिर म्हणजे सर्वात भारी, अविश्वसनीय आणि प्राचीन वास्तुकलेचा उत्तम नमुना आहे.
असं हे अप्रतिम भुलेश्वर मंदिर आयुष्यात एकदा तरी बघावं. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला भुलेश्वर मंदिराचा ब्लॉग? यातील माहिती, मंदिराचं कोरीव काम कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव.